परिवहन मंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब व महामंडळचे अध्यक्ष अमुस परिवहन श्री संजय शेट्टी सर यांचे महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने भेट. श्रीमंत दगडूशेठ गणरायाची मूर्ती देऊन दोन्ही मान्यवरांचा केला सत्कार. प्रलंबित आर्थिक मागण्यांसंदर्भात तातडीने संघटनेसोबत बैठक घेण्याचे मान्य. कोकणात होणाऱ्या संघटनेच्या महाअधिवेशनाचे निमंत्रण मंत्री महोदयांनी स मंत्री महोदयांनी स्वीकारले. आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी मुंबई येथे परिवहन मंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब व महामंडळाचे अध्यक्ष माननीय संजयजी शेट्टी सरांची मा मान्यताप्राप्त संघटनेच्या वतीने भेट देण्यात आली. मागण्यांचे सविस्तर निवेदन देऊन या वेतनापासून फरकाचे हप्ते बंद होणार आहे, त्यामुळे नवीन वेतनवाढीची थकबाकी देण्याचे आदेश व्हावेत. महागाई भत्ता तातडीने राज्य सरकार एवढा करण्यात यावा. प्रलंबित घरभाडे भत्ता, महागाई भत्ता, वार्षिक वेतनवाढीचा दर आणि थकबाकी तातडीने अदा करावी. तसेच नुकत्याच झालेल्या एक रुपयाच्या पेटीतील तिकीट दरवाढीमुळे वाहकांवर प्रचंड ताण आला आहे. रोजच्या रोज वादावादी होत आहे. यू पी आय पेमेंटला सर्व ठिकाणी नेटवर्क नसल्याने तिथेही पेमेंटचे वाद होतात. त्यामुळे पाच रुपयांच्या पटीत ही दरवाढ करावी. गेल्या पाच महिन्यापासून पी एफ उचल मिळत नाही, ती तातडीने देण्यात यावी. राज्यभर आर टी ओ दंडाने थैमान घातले आहे. स्पीडोमीटर बंद आहे. सेफ्टी बेल्ट बहुतांश गाड्यांना नाहीत. कंटेनरला मोठ्या गाड्यांना ओव्हरटेक करावेच लागते, तरीही लेन कटिंगचे दंड येतात. आपल्याकडेच हे खाते असल्याने ही वसुली तातडीने थांबवावी. यासह इतर अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली असून याबाबत लवकरच मीटिंग घेऊ तोडगा काढतो असे माननीय परिवहन मंत्री महोदयांनी आश्वासित केले आहे. लवकरच संघटनेचे महाअधिवेशन होत असून आपण कुटुंब प्रमुख म्हणून उपस्थित राहू असेही साहेबांनी मान्य केले. माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनाही अधिवेशनासाठी निमंत्रित केले जाणार आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.